नमस्कार, जय हरी माऊली. कार्तिक वारी, आपल्या पंढरपूरची शेकडो वर्षाची परंपरा असलेली वारी आणि जनावराचा बाजार असेल, खिलार बैल असेल, खिलार गाय असतील, म्हशींचा बाजार असेल, आज आपण आपल्या युवा महाराष्ट्र न्यूजवर पूर्ण हा बाजार कव्हर करणार आहोत. आणि आज आपण थांबलेलो आहे. आता तुम्ही बघू शकता हा खिलार बैल, एकदम अशी देखणी जोडी आता सध्या आपण बघत आहे. त्याचे मालक आपल्यासोबत आहेत. त्या मालकांचा परिचय असेल, ह्या बैलाची खास वैशिष्ट्य असतील, याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
जय हरी.
हां.
काय सांगा बैलाविषयी, कुठलं काय तुमचा पत्ता?
बैला बैला कोसा खेळा रे, पंढरपूर जातीचं बैल आहे.
पंढरपूर जातीचा.
हां.
तुमचा पत्ता काय, नाव काय?
आमचं नाव दुंडप्पा रेवण सिद्धप्पा निरळे, साकीन चडचण. माझा मोबाईल नंबर 9280107.
कधीपासून येत आहे ह्या वारीला?
हे काय तर 15 वर्ष झालं.
15 वर्ष झालं. बरी, कधीपासून आहेत बैल तुमच्याकडे?
हां, तेव्हापर्यंत आहे, 15-20 वर्ष आहे.
15-20 वर्ष झालं.
हां, आमच्या घरात 20 गाय आहे.
बर.
10 म्हैस आहे. मग काय तर असलं खोंड 2-3 आहे.
मग ही बैल कशी शर्यतीला वापरताय का कशी काय?
नाही, गायवर सोडायचं, बी काढायचं तेवढ्याच. एक गायवर सोडायला 2,500 घेतं बघा.
बर.
हां.
काय मोबाईल नंबर तुमचा?
9449280107.
ठीक आहे. बैलाचं नाव काय ठेवले दोन्ही?
बैलाचं नाव राजा.
पलीकडला?
हां, हे तमा आजकडं होर या ठेव ಹೆಸರು त्यांकडे.
काय?
हरजा, सरजा.
सर्जा, राजा.
हाँ, तो इसका नाम राजा है, उसका नाम सरजा.
ठीक आहे. नमस्कार. आपल्याला येथील आजोबा सुद्धा दोघ जण गाठ पडलेले आहेत. कार्तिक वारीविषयी आतापर्यंतच्या आपण बरेचसे वरवर ऐकलेलं आहे, पण त्यांच्याकडनं आपण पूर्ण सगळे एकंदरीत त्यांना माहीत असलेली संपूर्ण कार्तिक वारीबद्दल माहिती आपण ह्या आजोबांकडनं घेऊया. आजोबा, जय हरी.
हां.
काय नाव?
म्हणा की जय हरी.
जय हरी.
हा.
रामेश्वर सदाशिव गाडगे, गाव शिरगाव.
किती दिवस झाले येत आहे वारीला?
आम्हाला काय तर आता 40 वर्ष झाले येतो मी.
40 वर्ष झाले.
हां, वारीला येतोय.
बर. काय आणले आज वारीला?
आज दोन कोंडा येते.
कोंडा आणली ती?
हां, बैल मग बैल झाली जायची ती.
बर.
ती एक चौसाय सायदा ती आहे.
बर. खिलारचा काय लय नाद दिसतोय मग?
हां, खिलारचं माझं आयुष्य खिलारच्या चित्रापातच गेले.
बर.
हां.
कस कसं आहे बाजार काय खोंडाचा खिलार?
काय आता हे बाजार जरा पड आहे.
पडलाय?
पड आहे, काय मागणं ते आपल्याला.
बर. हे तुमचं आहे काय?
हां, हे माझे आहे ते दोन.
कसं मागते ती काय?
ही जोड मागते, लाखाला मागते ती. दोन आहे ती.
ही 2 लाखाला?
हां, लाखाला मागते.
बर. किती आहे अपेक्षा, किती यायला
अपेक्षा 1 लाख 1.25 लाखाची अपेक्षा आहे.
बर.
पण ततूर येणार ती लाखापासून मोहरी चढणार ती.
मामा, आता खिलार लय कमी झाली त्यो, कसं काय करायचं?
कमी आपल्या भागात कमी झाली ती, नाही ती कुणीकडे जाते ती कोणाला ठाऊक.
हा? खिलारचा नाद लय कमी झाला,
हां, झाला झाला.
जर्शीमुळे खेळाचा नाद कमी झाला ना, कमी झाला.
जर्शामुळे कमी झाला.
त्यामुळे जर्शी लोकांना वाटायला पैसे देत रोजचं, त्यामुळे खिलाऱ्याला नगच वाटायला हे करा. पण खेळाशिवाय मजा नाही.
काय नाव तुमचं?
माझं कुमार सूर्यकांत गाडगे, गाडगे, शिरगाव.
शिरगावच का? बर बर बर.
हां, खोंड आणले.
तुम्ही काय आणलंय काय काय? बर, काय दिलं का नाही, काय झालं?
नाही दिलं.
बर,
चालू आहे अजून, म्हणजे हा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे. कसं मागतील काय, बाजार पडलाय काय, वाढलाय काय?
काय बाजाराचं शेवटी बरं म्हणायचं आपलं, हाय हाय म्हणायचं आहे.
बर, हां, ठीक आहे.
घ्या ते.
अजून एका बैलजोडीचं आपण व्हिडिओ कव्हरेज करणार आहे, तर बघूया आपण सध्या काय म्हणते त्याचे मालक. नमस्कार, पत्ता सांगा, बैलांची नावं सांगा, वैशिष्ट्य सांगा.
नमस्कार. गाव आडिओ, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आडिओ गावामधली बैल आहे ती.
बैलांची नावं काय?
याचा सर्जा आणि त्याचा सोन्या. हां,
आता हे बैलांचा कलर असा काळा आहे, ती कशासाठी, म्हणजे नेमकं काय जातीवंत वगैरे काय?
ही कपिला जात आहे, खूप दुर्मिळ जात आहे ही. ही सहजासहजी मिळत नाही. आणि याची एक कालवड घ्यायची म्हटलं तरी एक 4 ते 5 लाख रुपये असा दर आहे कालवडीचा.
मग तुमच्याकडे अगोदर कालवड होती का घेतली तुम्ही?
नाही, बैलच विकत आणलेली आहे ती, आपल्याकडे पहिले नव्हती.
कधी लहान असताना आणली ती का आता?
लहान असताना आणली होती.
कुठनं आणलेली?
ही बाजारात इथनं वारीतनं घेतलेला, मागवारीतनं, आणि तो पलीकडे जायची पुण्यावरून आणला होता
बर बरं, आता तुम्ही प्रदर्शनाला मांडलेत का विकायला मांडले?
प्रदर्शनासाठीच. हां,
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा मोबाईल नंबर?
माझा मोबाईल नंबर 7822881513.
ठीक आहे, धन्यवाद.
म्हणा तुम्ही.
म्हणलं की
ठरला का व्यवहार तुमचा का नाही ठरला? चालू आहे.
बोला, म्हैस घ्यायचं बोला तुम्ही. तुम्ही 50 आणि 55 म्हणू नका, बोला फक्त म्हैस घ्यायचं बोला. तुम्ही बोलू नका तर मी म्हणतो काय म्हैसच मागते त्या पैशाला, तर तुम्हाला म्हणून काय करायचं? लांब वर मागते ती वळखीव ना तुम्ही आणि चक्कर मारून या, मी म्हणणार नाही. वस्तू बी तशीच आहे, दुसरी आताची रेडी आहे ती. बोला 50 कर. 50 आणि 55 म्हणणार का तर तुम्ही 65,000 रेडी नाही चल का? कशाला तुम्हाला लय बोलत बसायचं? आवडलं तर समाधानी न्या, नसलं तुमची तुम्ही कोणाला बघा. काय बी नव्हती वडमोर रेडी. दुसरी आताची वासरू आहे ती काय चार येतं पिळलेलं नाही. दूध पहिले हाताला 3-3 पिळलेले आहे. आहे ते खरं सांगून काय असेल.
नमस्कार, किती आणले ते म्हशी काय?
नमस्कार. हे 25 आहे त्या.
25 म्हशी.
हां, पंढरपूर सगळे त्या.
कुठल्या जातीचे त्या? पंढरपूर येते का?
हां.
किती दिवसापासून आणताय काय?
मी 15 वर्ष वारी करतोय.
बर.
हां, 15 वर्ष झालं प्रत्येक वारीला मी म्हशी घेऊन येतो, 25 20 25.
बर.
आता 25मध्ये 15 विकले त्या, हे 10 राहिलेत अजून.
बर. बर.
हां, सगळा पंढरपूर प्युअर माल आहे सगळा.
कसा रेट आहे पंढरपुरी म्हशीला हो सध्या?
म्हशीचा तुम्हाला सांगतो 70, 80, 90, 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख, 2 लाख ह्या मापात म्हशी त्या.
बर. बर.
हां, सगळा माल गॅरंटी मिळणार.
बरं, सगळ्यात चांगली म्हैस अशी कशी ओळखाय मी खास वैशिष्ट्य?
काय म्हणजे दिखणी, गाडी मागे पळायला चांगली, काय दुधाला चांगली, मापाला मोठी, अशा म्हशी किंमत जादा होते.
बर. बर.
गाडी चालू केली की गाडी मागे जी म्हैस पळती तिची किंमत जादा वाढते.
हा. बर.
हां,
गाडी माग कुठली म्हैस पळते पंढरपुरीच का?
पंढरपुरीच, पंढरपूर, दुसरी पळत नाही. दुसरी पंढरपुरी म्हैस पळते फक्त.
तुमच्यात किती म्हशी त्या गाडी माग पळणार आहेत?
घरच्या 20 म्हशी द्या, घरात कायम पाळलेल्या आणि बाकी व्यापार आणतो.
बर. बर. बर.
हां, सीताराम कदम, मंगळवेढा.
काय नाव? ठीक. तर आपण म्हशीच्या बाजारात आलेलो आहे. येथील मसराची संपूर्ण दावण त्याचे मालक आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण सर्व या म्हशींबद्दलची माहिती जाणून घेऊया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर विठ्ठल भगरे, मंगळवेढा माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी शहराध्यक्ष. मंगळवेढ्यातल्या पंढरपुरी पूर्ण गवळावर म्हशी असल्यामुळे आमच्या ह्या वारीला 30 ते 35 म्हशी असतात प्रत्येक वर्षी आणि पूर्ण महाराष्ट्रातली बेळगाव, कोल्हापूर, सांगली, पुणे, नांदेड, जालना, औरंगाबाद ह्या पूर्ण महाराष्ट्रातली इथं जनता येऊन ह्या पंढरपुरातला एक विठ्ठलाचा प्रसाद म्हणून ह्या पंढरपुरी म्हशी खरेदी करून नेतात आणि ह्या म्हशी दुधाला चांगल्या असतात, गाडी मागं पळतात आणि म्हसरांची किंमत आता वरचीवर वाढत, दुधाचा रेट असल्यामुळे वाढत चाललेली आहे. जाफरा म्हशीपेक्षा ह्या चांगल्या म्हशी आहेत.
आता किती म्हशी आणलेत?
35 म्हशी आहेत त्या.
कुठली म्हशी, जात कुठली?
पंढरपुरी पूर्ण गवळावर म्हैस, पंढरपुरी म्हैस. हां,
म्हणजे आता तुम्ही प्रदर्शनाला आणलेत का असे विकायसाठी?
नाही नाही, विकायला विकायला.
किती म्हशी आणलेत?
35 म्हशी आहेत त्या.
35 आहेत.
त्यात इकले त्या आता 20 वर इकले त्या, अजून राहिले त्या.
काय रेंज आहे सध्या मसरांची? काय कमी झाले म्हणते?
आता इथं कमी नाही रेट, चांगल्या म्हशीला चांगलाच रेट आहे.
नाही.
60 हजारापासून 2-2.5 लाखापर्यंत म्हैस आहे.
होय.
होय, म्हशी चांगले जे आहे, चांगली जनावर आहे त्याला किंमतच आहे.
बर.
जी चांगली वस्तू आहे त्याला पैशाला कोण बघतच नाही. ती किंमत म्हैस पटली का म्हैस किंमत रोख देऊन पैसे घेऊन म्हैस घेऊन जाते.
बर.
आणि पूर्ण गवळावर म्हशी आहेत आमच्याकडे.
बर.
असले दुगल बिगल नाही, त्या पूर्ण जातीवंत म्हशी, खात्रीशीर म्हशी मंगळवेढ्यात आमच्या महाराष्ट्रात येऊन घेऊन जाते मंगळवेढ्यात.
हो, मंगळवेढ्याच प्रसिद्ध आहे म्हणजे मसरा, म्हणजे बरेचशा म्हशीच्या गोट मंगळवेढ्यात भरपूर आहेत असं आपल्याला सुद्धा प्रेक्षकांनो बघण्यात आलेलं आहे. तर अजून काय वैशिष्ट्य सांगू शकताल मंगळवेढ्याच्या म्हशींचं किंवा?
मंगळवेढ्यातल्या म्हशी आजारी जास्त पडत नाही त्या. आपल्या हिंडून फिरून सगळं दूध चांगलं देते, त्या दुधाचं क्वालिटी चांगली आहे. आणि ह्या मसरांचं दूध खायला गोड चांगलं लागते, दुसऱ्या मसरासारखं असं नसते. आणि ह्या हुशार म्हशी असते, माणसाप्रमाणे असते त्या. आणि गाडी मागं पळते त्या, मालक जे बोलवेल तसं ऐकते त्या.
गाडी मागं पळणाऱ्या म्हशी कुठल्या जातीची आहे म्हणजे?
पंढरपुरी, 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 हा.
पंढरपुरी पळते. दुधाला कुठली चांगली आहे?
पंढरपुरी.
आपली पंढरपुरीच.
हो हो. एक एक म्हैस 7-8 7-8 पिळते आहे टायमाला, काय काय 6-8 7-8 पिळते त्या.
बर.
म्हणजे जे म्हैस चांगली असेल ती चांगल्या पिळते त्या. एक नंबर म्हशी असते त्या शेंगाळू.
मोरा मशीन आहेत का तुमच्याकडे?
आमच्याकडे मोरा आमच्या घेतच नाही ती मोरा म्हशी.
होय.
आणि ती मसराचं मोराचं दूध चांगलं लागत नसल्यामुळे आमच्याकडं बघत पण नाही. पूर्ण पंढरपुरीच म्हैस आमच्याकडे घे.
पूर्ण पंढरपुरी दावण आहे.
हा हा, पूर्ण पंढरपुरी. बघा ह्याकडे त्याकडाला बघा, 30-35 म्हशी त्या सगळ्या शेंगोळ्या त्या पंढरपुरी सगळ्या म्हशी. आणि लांबली लोक येऊन घेऊन जाते ते.
किती दिवस झाला आणताय म्हशी बाजारात?
इथं काल एकादशीच्या आदल्या दिवशी एकादश आणि दुसऱ्या बुधवारी जातो आम्ही, मंगळवार बुधवारी जातो.
बर. म्हणजे किती वर्षाची परंपरा आहे म्हणजे तुम्ही आणताय तो?
मी आता लहानपणापासून म्हणजे आता माझं 57-58 चालू आहे.
बर.
मी लहान 10व्या वर्षापासून म्हशी आणत असतोय आणि ती विकूनच जातोय प्रत्येक, आणि घरी बी येऊन घेऊन जातात लोक.
हा हा.
त्यामुळं म्हशी खात्रीशीर असल्यामुळं लोक डोळं झाकून येते, विश्वास आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगू शकताय का?
9860255605.
तर धन्यवाद आमच्यासोबत बोल. तर मित्रांनो, एकंदरीतच कार्तिक वारीतील जनावरांचा बाजार, म्हशीचा बाजार असेल, खिलार गाईचा बाजार असेल, बैलांचा बाजार असेल, हा दाखवण्याचा हा माझा एक छोटासा प्रयत्न होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाची आठवण, आपल्या युवा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबूया आपण, धन्यवाद.